तर पुण्यामध्ये पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या विद्यार्थ्यांना मारहाण झाली आहे तळजाई टेकडीवर मैदानी सरावादरम्यान विद्यार्थ्यांना मारहाण करण्यात आली सराव करत असताना दहा ते बारा गावगुंडांनी विद्यार्थ्यांना मारहाण केली आहे पोलिसांकडे तक्रार देण्यासाठी पोलीस भरतीचे शिक्षक आणि विद्यार्थी सहकारनगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले त्यांनी आल्यावर डायरेक्ट मारायला सुरुवात केला आमच्या सरांनी सरा मिटवलं काय कुणाची भीती नाही अजून माझ्या अंगावर तीन चार केस आहेत ना अजून एक केस पडली मला काय खूप मला काही होणार नाहीये त्यांना पिटवायचंच नव्हतं त्यांना भांडणं वाढवायची होती ते आले डायरेक्ट मारायला चालू केलं आम्ही मुलीमध्ये पडलो त्यांनी दगड घेतला होता तर आम्ही दगड उचलला काही टाकत आम्हाला पण त्यांनी धक्कुकी केली आणि आम्हाला जाताना असलेली हातवारी करून असली शिवी देऊन गेले की तुम्ही उद्या साडेपाच वाजता येतात सकाळी तुमच्याकडे उद्या बघते काय नंतर ते कसे प्रॅक्टिस करायची कसे मुलांनी दाचाबकी झाल्यानंतर मुलं जो डिपार्टमेंट येत आहे आमच्याकडे विद्यार्थी आहे तो स्वतः पोलीस आहे तर त्याला तो विचाराय गेला अरे असं करणार तुम्ही पण रनिंग करायसाठी आम्ही रनिंग करतो तर ते म्हणजे तुला काय करायचं ते कर म्हणे मग तसे सगळी मुले एकत्र केली एकत्र गेले मग मला तिथं बोललं झालं मी मिटोमिट केली साहित्य बोला सांगतो जसे प्रॅक्टिस संपली सगळे दोन फोर व्हीलर आल्या त्याच्यातून मुलं उतरली लगेच आले की चालू केलं मला बोलले की कोण आहे मध्ये येऊ नका असं तसं वगैरे काय डायरेक्ट खाना मार चालू केली त्यांनी शिवेकार चालू केली एक एक विद्यार्थी टार्गेट करून मारत होते एकाला घेता चार पाच पर मारायचा घेता पर चार परदारांनी मारायचा असं करत होते आणि परत आडू आडू आम्ही एकही विद्यार्थ्याने हात उतरलेला नाही